नमस्कार. खास करून मित्रांनो, कालच इयत्ता बारावीचा निकाल लागला आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींचा आपण थेट निकाल बघितला आणि ज्यांनी ज्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे तर अशा सर्व विद्यार्थ्यांचा आपण त्या ठिकाणी मुलाखत घेतोय आणि मुलाखत घेऊन त्या ठिकाणी कशी कामगिरी यांनी ही केली, याच्या पाठीमागं कशी कशी मेहनत घेतली या संदर्भात आपण यांची मुलाखत घेतोय, जेणेकरून हा व्हिडिओ बघून बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनासुद्धा यातून निश्चितच प्रेरणा मिळेल. तर असंच आपण आता अशा ठिकाणी पोहोचलेलो आहे. खरं तर मी बिडकीनमध्ये आहे, परंतु माझ्यासोबत जे कोणी सध्या आहे तर हे खरं तर उत्तर प्रदेश येथून या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी या मुलीचे आईवडील हे या ठिकाणी उत्तर प्रदेश प्रदेशमधून इथं इथं येऊन या ठिकाणी काम करतात. सर्वसामान्य कुटुंब आहे आणि सामान्य कुटुंबातूनच त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मुलं घडत असतात, याचंच हे प्रतीक आहे. ज्या विद्यार्थिनीसोबत मी तुमचा परिचय करून देणार ती विद्यार्थी अत्यंत हुशार आहे आणि या विद्यार्थिनीने या बिडकीन पूर्ण पंचक्रोशीमध्ये सर्वात टॉपचे मार्क मिळवलेले आहेत आणि खास करून इयत्ता बारावी सायन्समध्ये या ठिकाणी खूप छान मार्क मिळवलेले आहे. आपण यांचीच मुलाखत थेट घेऊया. तर सगळ्यात अगोदर तुझं मला पूर्ण नाव सांग. पुढं बघायचं.
माझं पूर्ण नाव कीर्ती माधव प्रसाद आहे. मी बारावीत शिकते आणि माझे पप्पा मम्मी यांचं खूप सपोर्ट होता. म्हणजे जास्त कर त्यांनी मला खूप सपोर्ट केलं की असं म्हणजे ट्वेल्थमध्ये सायन्स घेऊन आणि शिक. म्हणजे मला ना मी सायन्स तर घेणारच होते, पण मला अपेक्षा नव्हती की मला मार्क इतके चांगले येईन. पप्पा तरी मी आयडियल क्लासेसमध्ये पहिले नव्हते, दुसऱ्या क्लासेसमध्ये होते. मग मी आयडियल क्लासेसमध्ये आले, मला सगळे म्हणले आयडियल क्लासेसमध्ये जा, तिथं चांगलं म्हणजे खूप चांगलं शिकवते. मग मी आयडियल क्लासेसमध्ये आले, सगळे सर नवीन होते, पण पहिले पहिले सगळ्यांना पहिलेच वाटून गेलं की अभ्यास कसं करते मी काय. मग सरांनी सांगितलं की म्हणजे चांगले अभ्यास आहे ते, आणि तेव्हाच सरांनी सांगितलं की आता आयडियल क्लासेसमधून कोणीतरी टॉप येऊन दाखवा. मग सरांना तेव्हाच म्हणजे माझ्या मनातच सरांना पण सांगून ठेवलं होतं की चांगलेच मार्क आणून दाखवणार आहे आयडियल क्लासेसमधून. आणि मार्क आले. आणि मम्मी पप्पा जास्त कर तर मम्मी पप्पाचं खूप म्हणजे मम्मी मला काहीच काम नाही करू द्यायची घरी, म्हणायची फक्त तुझा अभ्यास म्हणजे बघ ते कर, कामाकडं लक्ष म्हणजे काहीच नाही करू द्यायचे. आणि पप्पा पण म्हणजे खूप सपोर्ट करते. आणि काही म्हणजे पप्पा एकटे कमवते तरी म्हणजे मला तीस हजार फीस भरूनसुद्धा मला आयडियल क्लासेसमध्ये क्लास लावले.
अच्छा, बिलकुल. या ठिकाणी आपण समजू शकतो की अत्यंत परिस्थिती सामान्य असून सुद्धा फक्त मुलींना मुलांना शिकवण्याची इच्छाशक्ती असेल तर शंभर टक्के आईवडिलांचा सपोर्ट असेल तर, आणि विशेषतः फक्त सपोर्ट असून चालत नाही तर मुलांनासुद्धा ती जाण असली पाहिजे आणि या मुलीला ती जाण आहे आणि म्हणूनच हिनं चांगला अभ्यास केला. तुला बारावीला किती टक्के पडले?
मला eighty nine point seventeen percent आले ट्वेल्थमध्ये.
बर, हे ट्वेल्थमध्ये eighty nine point seventeen percentage आणि विशेषतः सायन्स फील्डमध्ये एवढे मार्क प म्हणजे मिळवणं सोपी गोष्ट नाही. बरं, आता नुकताच तुझा निकाल लागलेला आहे. या सर्व निकालावरती निकाल बघून तुला निश्चितच आनंद झाला असेल. या सगळ्या गोष्टीवरती तुला काय वाटतं की तुला जेवढे मार्क पाहिजे होते तेवढे पडले की कमी पडले, अजून मिळवायचे आशा होती, काय वाटतं तुला?
मार्क तर किती पण आले, वाटतं अजून पाहिजे.
हां
म्हणजे मी पहिलेपासूनच विचार केलं होतं ट्वेल्थमध्ये तर पहिले पहिले हार्ड जात होते सब्जेक्ट, पण सरांनी खूप चांगलं म्हणजे आम्हाला शिकवलं.
हां
मग अभ्यास तर पहिले पहिले कमीच चालू होतं. मग सर म्हणले की तू म्हणजे खूप का खाली होत जाते आहे, चांगले मार्क्स नाही येते टेस्टमध्ये. त्याच्यानंतर विचार केला, पप्पाने इतके फीस भरले, चांगला मार्क नाही आला तर कसं व्हायचं. मग मी माझं स्टडीचं टायमिंग पण बनवलं होतं की असा असा अभ्यास करेल. मग मी रात्री जागूनसुद्धा दोन वाजेपर्यंत मी माझं म्हणजे अभ्यास करायचे. पहिले तर वाटलं होतं की पहिले पहिले अभ्यास नव्हतं, मग वाटलं होतं एटीच्या पुढं यावं, पण आता अभ्यास अजून पुढं वाढलं तर म्हणलं नाईंटी तरी नाईंटीच्या पुढं यायला पाहिजे. पण आता एटी नाईन आले तरी असं वाटतं अजून यावा, पण एटीवर पण मला इतके पण आता खुश आहे की इतके पण पर्सेंटेज आले. <laughs>
बिलकुल, या ठिकाणी एक प्रकारे खुश आहे, आनंदी आहे आणि अपेक्षा तर भरपूर असतात, परंतु जरी त्या पूर्ण नाही झाल्या तरी पण आपण एक विशिष्ट रेषापर्यंत जातो याचा निश्चितच मनस्वी आनंद आहे. बरं, मला तुला आता पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की येत्या काळामध्ये भविष्यात आता बारावी तर झाली, पुढे काय तुझं नियोजन आहे आयुष्यात, तुला काय स्वप्न आहे तुझं ते मिळवायचं आहे, काय वाटतं?
आता ट्वेल्थ सायन्समधून झालं. पहिले तर नीटकडं होते मी की मी नीटची एक्झाम देईन, नीट करेल. पण नीट म्हणजे इथं बिडकीनमध्ये पूर्ण म्हणजे निघतच नाही, त्याच्यासाठी औरंगाबादलाच क्लासेस करावं लागते, तितके परचेस नाही करू शकत. मग मी नीट म्हणजे सोडून दिलं, म्हणलं नीट नाही. पप्पाचं ड्रीम आहे कॉमर्समधून कोणी माझ्या मुली बँकिंगमध्ये बँक व्हाय म्हणजे क काहीतरी जॉब करायला पाहिजे. मग आता म्हणजे पुढचं ड्रीम म्हणजे मला कॉमर्स घेऊन बँकिंगमध्येच म्हणजे चांगलं जॉब करायचं आहे आणि पप्पाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे.
अच्छा, निश्चितच या विद्यार्थिनीला बँकिंगमध्ये काम करायचं आहे, जॉब करायचं आहे आणि तिच्या पप्पाचं जे स्वप्न आहे तर ते तिला पूर्ण करायचे. तिचे वडील पण माझ्यासोबत आहे या ठिकाणी, आई पण आहे. यांनाच आपण थोडंसं एक चर्चा करू. काका नमस्ते. जब ये रिज़ल्ट कल आया तो रिज़ल्ट आने के बाद एटी नाइन परसेंटेज मिले, तो आपके बच्ची के वो रिज़ल्ट पे आप पूरी तरह से खुश हो?
बिल्कुल खुश हूँ, थोड़ा कम है और आशा था कि नब्बे के ऊपर जाएगा, फिर भी ठीक है, बहुत खुश हूँ।
हाँ.
क्योंकि मैं जब उठता था रात को तो दो बजे डेढ़ बजे तक देखता था अभ्यास करते हुए, तो गुस्सा भी आता था लेकिन खुश भी था कि चलो भाई पढ़ रही है।
हाँ.
और इसका फल बहुत बढ़िया मिला कि एटी नाइन परसेंट मिला, बहुत खुश हूँ।
अच्छा, अ, बरोबर आहे की रात्र उशिरा रात्रीपर्यंत दोन वाजेपर्यंत या ठिकाणी अभ्यास करायचे आणि आईवडील बघायचे, तर त्यांना खूपच आनंद वाटलेला आहे. आई पण अ, या ठिकाणी आहे. अ, ब- आप ये बताइए कि इसका जब कल रिज़ल्ट आया तो आपको जब मालूम हुआ तो आप इसकी मेहनत आपने देखी है, पापा तो ड्यूटी पे जाते हैं, लेकिन इसकी मेहनत देख के और कल का रिज़ल्ट आने के बाद आपको क्या लगा, कैसा लगा?
कल का जब रिजल्ट आया तो हमको इतनी खुशी मिली, खुशी के बाद हमको इसी रोना आ रहा था ये कि इतना परसेंटेज आया मेरी लड़की का, इतना रात भर पढ़ाई कर कर के पूरा अपना सपना पूरा करी। बहुत खुशी हुआ, इतना खुशी हुआ ना कि मेरे को कुछ अच्छा नहीं लग रहा था, ये बहुत अच्छा लग रहा था ये सुन के परसेंटेज इसका ये कि ninety seventy nine seventy nine eighty nine हाँ इतना परसेंटेज आया और इतना खुशी हो रही थी ना कि अब क्या करूँ खुशी के मारे ही।
Eighty nine. नाही, रडू नको. आ, या ठिकाणी आपण बघू शकतो की एक प्रकारे खरंच एक भावना अ, उत्स्फूर्त होत आहे आणि आईच्या अ, डोळ्यात पाणी येत आहे आणि ते बघून मुलीच्या पण डोळ्यात पाणी येत आहे. परंतु मित्रांनो, अ, खरं हे जे दिवस आहे अ, अभ्यासाचे दिवस असतात, या दिवसामध्ये खऱ्या अर्थाने आपण जर खरी मेहनत घेतली आणि त्याचं फळ ज्यावेळेस आपल्याला चांगलं मिळतं ना, तर त्याचा आनंद फक्त ज्याला हे फळ मिळतं त्यालाच माहिती आहे. तर निश्चितच अ, हिची मेहनत आईवडिलांनी दोघांनी पण बघितली आणि त्यांनी पूर्ण सपोर्ट केला आणि त्याच्यामुळे कुठेतरी इथपर्यंत ती आता पोहोचलेली आहे. अ, काका, आपको मैं आखिरी सवाल ये पूछता हूँ कि इसके आगे इसकी जो कोई इच्छा होगी तो वो इच्छा पूरी करने के लिए जिस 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 किसी भी सहायता की ज़रूरत पड़ेगी तो आप तैयार है?
बिल्कुल तैयार हूँ, अभी तक तो मैं ही किया और मेरा सतगुरु ने किया और जितना वो हो सका उतना करेंगे। यही मेरी बहुत खुशी है कि ये बैंकिंग की कोर्स करे।
ठीक आहे. या आपण समजू शकतो की आईवडील आईवडील हे कुठंच कमी नाही. आईवडील आपल्या अ, मुलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व गोष्टी करत असतात आणि तेच या सर्वांच्या चर्चेतून आपल्याला बघायला मिळतं. अ, नक्कीच तुझं स्वप्न शंभर टक्के पूर्ण होईल आणि अ, तुझ्या तुझं स्वप्न नव्हे तर तू तुझ्या आईवडिलाचं स्वप्नसुद्धा पूर्ण करशील. तुला अ, शुभेच्छा आहे. याची अ, बहीण पण माझ्यासोबत आहे. तर अ, मला सांग की सद्यस्थितीला हे आता सध्या खरंच खूप भावनिक वातावरण होतं, सगळ्यांना रडू येतं आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टीवरती तुझ्या बहिणीचं हे जे यश आहे याच्यावरती तुला काय वाटतंय?
मला खूप प्राऊड फील होतं आहे. आता तिचं जे जे पण ड्रीम आहे त्यासाठी मी तिला खूप सपोर्टिव्ह की तिला जे पण काही लागेल ना तर मी तिच्यासाठी करेन, माझ्याकडून जेवढं होईल मी तिच्यासाठी करणार आहे. असं सगळे म्हणतात की गावामध्ये मुलं शिकून कम ट्युशनमध्ये असं होणार नाही, ते आपण शहरात गेलो तर होईल, पण गावामधले पण मुलं घडू शकतात, बिलकुल घडू शकतात.
बिलकुल बिलकुल
आणि मिडल क्लास समजा आम्ही फॅमिली, तर त्यातलेच मुलं घडू शकतात, कारण त्यांना ती गोष्ट नाही मिळत. पण आपण एक ड्रीम बनवतो मग की आपल्याला ते पाहिजे, मग आपण कसं पण ते घेऊ, एकदम घेऊ, आपल्या मम्मी पप्पाचा सपोर्ट असल्यावर.
बिलकुल बिलकुल. या ठिकाणी आपण बघू शकतो की या हिच्या बहिणीनं जे काही वाक्य बोललेलं आहे की खरं तर जाण असेल आणि परिस्थितीची जाण असेल तर तेच, आणि विशेषतः मिडल क्लासमधले विद्यार्थीच हे चांगल्या यशापर्यंत पोहोचतात, कारण त्यांनी ते सगळ्या गोष्टी बघितलेल्या असतात. तो खडतर प्रवास, आईवडिलांनी सुद्धा घेतलेली मेहनत हे बघत असतात. निश्चितच चला, तुम्हाला सगळ्याला भेटून मला आनंद वाटला आणि खास करून तुला येस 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 बोल.
म्हण मी आयडियल क्लासेसमध्ये जास्त कर म्हणजे तिथलचे पण टीचर्सला thank you म्हणते. प्रवीण सर, त्यांनी मला खूप मोटिवेट केलं. म्हणजे पहिलेपासून आम्ही क्लासला गेलो तर कोणीच इतकं हे नाही करायचं, पण प्रवीण सरांचं पहिलेपासून आमच्याकडं लक्ष होतं की चांगलं म्हणजे ह्या हुशार आहे, ह्या तर काहीतरी करणार आहे. त्यांनी मला मा माझ्या मागं खूप लागले, नाही तुला नीट करायचे, तुला जे डबल ई कर. तरी पण म्हणजे मी आता सरांनी मला खूप सपोर्ट केला, तर मी त्या म्हणजे प्रवीण सरांचं पण खूप धन्यवाद करते. आणि माझे फॅमिलीजमध्ये सगळेच, माझी दीदी, पप्पा, मम्मी सगळ्यांनीच खूप सपोर्ट केलं. सगळ्यांचं धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी बिडकीन येथे आयडियल कोचिंग क्लास म्हणून खूप नामांकित क्लास आहे आणि आतापर्यंत अनेक प्रकारचे दर्जेदार विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहे. क्लासच्या माध्यमातून डॉक्टर असेल, त्याच्यानंतर मेडिकल साईट असो, इंजिनियर साईट असो, सर्व क्षेत्रात यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनी या क्लासचे आहे. तर शंभर टक्के आणि याच क्लासचा रिझल्ट या ठिकाणी ही विद्यार्थिनी आपल्यासमोर आहे. तर निश्चितच या सगळ्या गोष्टीबद्दल खूप छान वाटतंय. तुझं कॉलेज कोणतं होतं बारावीला?
Genius junior college.
अच्छा, म्हणजे जिने जिनियस ज्युनियर कॉलेजला हिचं ॲडमिशन होतं आणि संपूर्ण क्लासेस हिचे आयडियल कोचिंग क्लास बिडकीन या ठिकाणी होते. तर निश्चितच तुला तुझं स्वप्न पूर्ण होण्यासाठी शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला, सर्वांचे मी धन्यवाद या ठिकाणी देतो आणि या व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना नक्कीच त्या ठिकाणी मी सुद्धा धन्यवाद देतो. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला. विशेष करून हा व्हिडिओ आवडला असल्यास प्रत्येकाने लाईक नक्की करा आणि आपल्या मुलामुलींनासुद्धा या ठिकाणी असे चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवत चला, जेणेकरून त्या ठिकाणी आपले मुलं मुलीसुद्धा काहीतरी चांगलं अशा आपल्या आयुष्यात येऊन करिअरमध्ये करू शकतात. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.